बातमीपत्राच्या सुरुवातीला मुंबईकरांसाठी चिंताजनक बातमी, कारण जीबीएसनं चिंता वाढवली आहे. मुंबईत पहिल्या जीबीएस रुग्णाचा मृत्यू झालाय. नायर रुग्णालयात या रुग्णावरती उपचार सुरू होते. तेवीस जानेवारीला याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि आता एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. मुंबईत पहिल्या जीबीएस रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, मुंबईत पहिल्या जीबीएस रुग्णाचा मृत्यू झालाय, काय अधिक तपशील?
अंकिता, मुंबईकरांची चिंता वाढवणारी बातमी जी आहे ती समोर झाली समोर आलेली आहे की मुंबईमध्ये जो आहे पहिला जीबीएस रुग्णाची मृत्यूची नोंद जी आहे ती झालेली आहे. खरं तर हा रुग्ण जो आहे अनेक दिवसांपासून जो आहे आजारी होता, म्हणून त्याला तेवीस जानेवारी रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि रुग्णालयात दाखल केल्यानंतर देखील त्याची प्रकृती जी आहे ती ढासळत होती. त्या कारणामुळे त्याला आयसीयू मध्ये देखील ऍडमिट करण्यात आलं होतं. मात्र उपचार उपचार दरम्यान त्यांनी उपचार दरम्यान त्यात जो आहे त्याचा मृत्यू झाला आहे. आणि अशी देखील माहिती मिळत आहे की सदर व्यक्ती त्रेपन्न वर्षाची होती आणि एका रुग्णालयामध्येच वॉर्डबॉय म्हणून कामाला होती. त्यामुळे मुंबईकरांची अत्यंत मोठी बातमी आहे ही. मुंबईकरांना आता काळजी घेतली पाहिजे सर्व गोष्टींपासून, अशी माहिती आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता मुंबईचा आरोग्य विभाग या संदर्भात काय उपाययोजना करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शुभम, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून माहिती हवी आहे.